नमस्कार, स्वागत आहे तुमचं महाराष्ट्र दर्पण ट्वेंटी फोर या न्यूज चॅनलमध्ये. बोरीमध्ये हनुमान मूर्ती स्थापना व मंदिर कळस रोहन सोहळ्याचे आयोजन. बोरी येथील जिल्हा परिषद शाळेच्या पाठीमागे दत्तनगरमध्ये लोकसहभागातून हनुमान मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. हनुमान मूर्तीची स्थापना व मंदिराचा कळस रोहन सोहळा दिनांक सोळा जुलैपासून प्रारंभ होत आहे. दिनांक सोळा जुलै रोजी सकाळी नऊ वाजता कलश मिरवणूक व दिनांक सतरा जुलै रोजी श्रीची महापूजा, तर दिनांक अठरा जुलै रोजी प्राणप्रतिष्ठा व कलश रोहन सोहळा तसेच यानंतर महाआरती व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. बोरी येथील दत्तनगरमधील श्री शिवछत्रपती चौक येथील हनुमान मंदिर भाविक भक्तांसाठी श्रद्धास्थान आहे. दरवर्षी भगवान मारुती जन्मोत्सव तसेच विविध कार्यक्रम या ठिकाणी आनंदाने व मोठ्या उत्साहात संपन्न होतात. हनुमान मूर्ती स्थापना व मंदिराचा कळस रोहन सोहळा संपन्न करण्यासाठी दत्तनगर व श्रीरामनगर म परिसरातील भाविक व नागरिक परिश्रम घेत आहेत. मंदिराच्या देणगीसाठी अभिजित उर्फ सोनू लोखंडे व ज्ञानेश्वर शहाणे यांच्याशी संपर्क साधण्याचे तसेच कार्यक्रमास महिला व नागरिकांनी उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. Bureau report, Maharashtra Darpan twenty four.